ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
UPSC, MPSC परीक्षांमध्ये विद्यार्थ्यांनी यश मिळवण्यासाठी प्रयत्न करावे. आत्मविश्वास असल्यास 40% मिळवलेला विद्यार्थीही पुढे यश मिळवतो, असं प्रतिपादन SSC बोर्डाचे सचिव मच्छिंद्रनाथ कदम यांनी केलंय. कल्याण नजीक असलेल्या NRC शाळेत 10वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा मोठ्या उत्साहात आज पार पडला. यावेळी मच्छिंद्रनाथ कदम यांनी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. NRC शाळेचा 10वीचा निकाल 100% लागला असून यामध्ये ज्यांना 80 किंवा त्यापेक्षा जास्त टक्के प्राप्त झाले होते अशा एकूण 30 विद्यार्थ्यांचा गुणगौरव करण्यात आलाय. या कार्यक्रमास माजी मुख्याध्यापिका मृणाल कुलकर्णी, माजी मुख्याध्यापक सपकाळे, कॅम्पस डायरेक्टर सतवंत कौर, इंग्रजी माध्यमाचे मुख्याध्यापक संजय मेहता, इंग्रजी प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका जुली मॅथ्यू, मराठी प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका भावना मानगावकर, मराठी माध्यमिक विभागाच्या मुख्याध्यापिका नेहा खेडेकर आदी मान्यवर उपस्थित होते. या सर्व विद्यार्थ्यांना पाहुण्यांच्या हस्ते प्रमाणपत्र व सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आलंय. NRC शाळेतील विद्यार्थिनी सृष्टी काळे हिला 100% गुण मिळाले. यावेळी तिनेही आपलं मनोगत व्यक्त केलं. या प्रसंगी SSC बोर्डच्या नाशिक विभागाचे सचिव मच्छिंद्रनाथ कदम यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना मोलाचं मार्गदर्शन करताना आपल्या भाषणात प्रतिपादन केलं की आजच्या स्पर्धेच्या युगात नेमके काय केले पाहिजे जेणेकरून ज्ञानात वाढ होईल. ज्याच्याकडे जास्त ज्ञान ती व्यक्ती मोठी, असे प्रतिपादन त्यांनी केलंय. जे चांगले ज्ञान देतात त्यांच्याकडे जा. दररोज वर्तमानपत्र वाचन, बातम्या पाहणे हे देखील विद्यार्थ्यांना आवश्यक आहे. डॉक्टर, इंजिनियर, शिक्षक आदी शिक्षणासह स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून अधिकारी बना. कर्म करत रहा, निश्चित यशस्वी व्हाल. वाचन, लेखन, मनन, चिंतन याकडे भर द्या, त्यामुळेच ज्ञानाचा उपयोग होईल. यासाठी आत्मविश्वास पाहिजे. मोबाईलचा उपयोग योग्य माहितीसाठी करा, मोबाईलचा दुरुपयोग करू नका. मेंदूला चालना देत अभ्यास करा, म्हणजे भविष्यातील चांगला नागरिक बनाल, असे आपल्या भाषणात सांगून विद्यार्थी वर्गाला भावी शैक्षणिक वाटचालीसाठी उत्तम माहितीपूर्ण सखोल मार्गदर्शन केलं असल्याची माहिती शाळेतील सहशिक्षिका वंदना पगारे यांनी दिली आहे.
नमस्कार, मी doctor Machhindra Kadam, SSC board joint secretary. तर आज NRC विद्यालयामध्ये खूप चांगलं आयोजन करण्यात आलं होतं. ज्या विद्यार्थ्यांना चांगले मार्क्स मिळाले अशा विद्यार्थ्यांचा या ठिकाणी सत्कार करण्यात आला. त्याच ठिकाणी मला चीफ गेस्ट म्हणून बोलवण्यात आलं. तर जे विद्यार्थ्यांना 90%, 80% मार्क्स मिळतात आपण त्यांचं कौतुक करतो, पण ज्या विद्यार्थ्यांना कमी मार्क्स मिळतात 40%, 45%, 50% तेही विद्यार्थी पुढे जीवनामध्ये जाऊन त्यांना डिप्रेशन येऊ नये, तेही विद्यार्थी या विद्यार्थ्यांच्या बरोबरीने किंबहुना दोन पाऊल पुढे जाऊन कसे जातील यासाठी सखोल मार्गदर्शन मी ग्रामीण भागातला असल्यामुळे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी माझं हे नेहमीच आग्रही असतो. मला ज्या शाळेने बोलवलं तर त्या शाळेच्या कार्यक्रमाला कुठल्या सांस्कृतिक वगैरे न जाता मला विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करायला आवडतं. कारण प्रतिकूल परिस्थितीतून माणसाला रस्ता काढणं कठीण असतं. मग अशा विद्यार्थ्यांना समुद्रातील दीपस्तंभाप्रमाणे जर आपण एक मार्ग दाखवला तर ते विद्यार्थी जीवनाचे कमी मार्क्स मेरिटचे खालचे विद्यार्थी असतात ते पदवी मिळवून पुढे जीवनामध्ये काहीतरी करू शकेल राष्ट्रहितासाठी. कारण राष्ट्राची सेवा करायची म्हणजे काय दिल्लीला जाण्याची गरज नाही. आपल्या गावात आपल्या गल्लीची स्वच्छता केली की राष्ट्राची सेवा झाली. गावाची सेवा, जिल्ह्याची सेवा म्हणजे राष्ट्राची सेवा आहे. आणि मग राष्ट्राच्या सेवेसाठी, आपल्या राज्याच्या सेवेसाठी, जिल्ह्याच्या सेवेसाठी आपले विद्यार्थी स्पर्धा परीक्षेमध्ये चांगले अधिकारी, कारण चांगले अधिकारी या ठिकाणी निर्माण होणं गरजेचं आहे. आणि त्यातल्या त्यात ग्रामीण भागातले विद्यार्थी जे असतात त्यांच्यामध्ये काम करण्याचा स्टॅमिना जास्त असतो, काम करण्याची क्षमता ही चांगली असते, नेतृत्व गुण चांगलं असतं, पण त्यांना गरज असते ती मार्गदर्शनाची. म्हणून या ठिकाणी विद्यार्थ्यांना पारितोषिक देण्याबरोबर किंवा त्याच्यापेक्षा प्राधान्य हे माझं मार्गदर्शनाला राहिलेलं आहे. जरी मी नाशिक विभागीय मंडळात असलो तरी मुंबई विभागीय मंडळ, नाशिक विभागीय मंडळ, औरंगाबाद हे सगळे मंडळांचं हे राज्य मंडळ पुणे त्याचाच भाग आहेत. त्यामुळे या ठिकाणी मला बोलवलं आणि म्हणून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन ठिकाणी मी आलेलो आहे.
मैं NRC school में कैंपस डायरेक्टर हूँ. आज हमारे स्कूल में फेलिसिटेशन प्रोग्राम था, जिसके अंदर जो 10वीं के बच्चे हमारे, जिन्होंने बोर्ड में 80% अबव परसेंटेज लिए, हमने उनका सम्मान किया ताकि उन्हें एक मैसेज दिया. इसके लिए हमने चीफ गेस्ट SSC board के सेक्रेटरी को बुलाया था, मिस्टर मच्छिंद्र सर, और उन्होंने बहुत ही अच्छे तरीके से बच्चों को एक मैसेज दिया कि ज्ञान का होना कितना ज़रूरी है. सिर्फ कॉन्सेप्ट्स लर्न नहीं करने हैं, उनके थॉरो नॉलेज में जाना है और समाज सेवा की तरफ आपको अपना हाथ बढ़ाना है. क्योंकि बच्चे बहुत ज़्यादातर यही सोचते हैं कि हमने अच्छे नंबर ले लिए, हम 90% आए हैं तो हम डॉक्टर या इंजीनियर बनेंगे, लेकिन बहुत कुछ है करने के लिए. और जैसे कि जो बच्चों के कम मार्क्स आए हैं उनके लिए भी बहुत सारा स्कोप रहता है. और दूसरी बात यह है, मुझे जो बतानी है आपको, हमारी एक बच्ची सृष्टि काले, जिन्होंने SSC board में 100% लिया और पूरे स्कूल को बहुत ही गर्व महसूस हुआ उनके ऊपर कि ऐसे बच्चे भी हमारा एक धरोहर है. NRC school में 70 साल का ये धरोहर है, जहाँ पर बहुत अच्छे शिक्षक हैं और बच्चे बहुत अच्छी पढ़ाई करते हैं, डिसिप्लिन है और उन्हें बड़ों के लिए बहुत ज़्यादा सम्मान है. जब वो पुरस्कार लेते हैं तो मुझे इस स्कूल की एक बहुत अच्छी बात लगी कि वो पूरी तरह से दंडौत करते हैं, नमस्कार करते हैं अपने शिक्षकगण को.
सिर्फ इस तरह से नहीं कि खाली वो हाथ से ले रहे हैं और धन्यवाद कर रहे हैं. तो ये जो धरोहर है और ये जो शिक्षा का एक फ्लो है, ये हमें बहुत आगे तक लेके जाना है, ताकि ये वर्ग के लोग जो एक थोड़ा सा गांव टाइप में आते हैं अंबिवली, इसे हम बहुत ऊंचे स्तर तक लेके जाएं. यहाँ पर कॉलेज शुरू करें और बहुत सारी सुविधा बच्चों को दे, ताकि वो ऑल राउंड डेवलपमेंट से उनके अंदर ऑल राउंड डेवलपमेंट हो और वो बहुत तरक्की करें और अपने माता पिता का सम्मान करें और याद करें कि उन्हें स्कूल में ये शिक्षा मिली. तो ये जो फेलिसिटेशन का प्रोग्राम होता है, हमारा यही मैसेज हर साल रहता है. धन्यवाद.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है. हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं. मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं. श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं. आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा. गुरुजी को आज ही आकर मिलिए. मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक. खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.